आज आपण बनवणार आहोत बांगड्याचं तिखलं. तर बांगड्याचं तिखलं बनवण्यासाठी आपण हे ताजे ताजे बांगडे बाजारातून घेऊन आलेलो आहे आणि हे बांगडे आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. त्याचे कल्ले वगैरे काढून टाकायचे आहेत, डोकं वगैरे काढायचं आहे आणि व्यवस्थित पोटातली घाण वगैरे काढून कट करून आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपण वाटणाची तयारी करणार आहोत. वाटणासाठी खोबरं घेतलेलं आहे ओलं, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे बारीक असं. आणि पातेलं ठेवायचं, पातेल्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण थोडासा ब्राऊन झाला की आपल्याला त्याच्यामध्ये हे वाटण घालून व्यवस्थित असं परतून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला जेवढ्या आवश्यकतेनुसार पाणी हवं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं आहेत तेवढं ते पाणी घाला आणि व्यवस्थित असं उकळी काढून घ्या. आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला घालायचं आहे, तुम्हाला जसं आवडत असेल तसं कोकम घाला. म्हणजे तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर जास्त कोकम घाला, कमी आंबट आवडत असेल तर कमी कोकम घाला. आणि चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ मात्र व्यवस्थित असं चवीनुसार घालायचं आहे, त्याच्यामुळे आपलं तिखलं हे एकच नंबर चवीला होतं. तर अशा पद्धतीने कोकम आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला ह्या कालवणाला एक उकाळा काढायचा आहे. उकाळा आला की त्याच्यामध्ये आपल्याला हे कट कर केलेले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले बांगडे त्याच्यामध्ये घालायचे आहेत. बांगडे घातल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित असं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेतल्यानंतर आपलं हे बांगड्याचं तिखलं खाण्यासाठी एकच नंबर असं तयार झालेलं असतं. अशा पद्धतीने तुम्ही जर हे तिखलं बनवलात तर सगळेच चाटून पुसून खातील. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.